ज्ञान, न्याय आणि सेवा यांचा संगम म्हणजे खऱ्या अर्थाने जीवनाचा प्रकाश. या प्रकाश पर्वानिमित्त प्रत्येकाच्या आयुष्यात आनंद, समृद्धी आणि समाधान लाभो. डॉक्टर ॲडव्होकेट नीता विजय कदम यांच्यातर्फे सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक आणि मंगलमय शुभेच्छा. चला, दिव्यांच्या उजेडात नवा विचार, नव्या उमेदीनं आपलं जगणं उजळवूया.
तर रस्त्याच्या कामाला सुरुवात, संदीप पाटील. पेण तालुक्यातील गागोदे खिंड, गागोदे बुद्रुक, वरसई फाटा, सावरसरी रस्त्याची खूप मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली होती. रस्ता आहे की खड्डे हेच कळायला मार्ग नव्हता, पण वारंवार प्रशासनाला निवेदन देऊन याकडे लक्ष देत नव्हते. परंतु संदीप पाटील यांनी आंदोलन केले. पावसाळ्यात जाऊ दे, मग रस्ता करू देतो असे आश्वासन प्रशासनाने दिले. परंतु पावसाळा संपता परत आंदोलनाचा इशारा संदीप पाटील यांनी प्रशासनाला दिला होता. दिवाळी संध्यापूर्व गागोदे फाटा येथे दिवे लावण्यात येतील असा इशारा त्यांनी दिला होता. परंतु दिवाळीच्या दिवशी या रस्त्याचे काम चालू झाले. अनेक वर्षापासून रखडलेला हा रस्ता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील हा रस्ता खड्डेमय झाला होता. आज कुठेतरी प्रशासनाला जाग येऊन या रस्त्याचे काम चालू झाल्याने चांगला रस्ता सुविधा मिळ मिळवावा याकरता प्रत्येकाचा अधिकार आहे, परंतु हा अधिकार आंदोलन केल्याशिवाय मिळत नाही हे आता सिद्ध आहे. प्रशासनाने कुठेतरी याकडे लक्ष देऊन ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या परिपूर्ण कराव्यात, अन्यथा असेच आंदोलन होत राहतील असे देखील बोलताना संदीप पाटील यांनी सांगितले आहे. C N I Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.
संदीपजी, तुम्ही ज्यावेळी आंदोलन केलं या गागोदे खिंड रस्त्याच्या संदर्भामध्ये, तेव्हा कुठे या सरकारला जाग आली का, असं काय म्हणता येईल का?
नक्कीच, कारण गेल्या सहा वर्षापासून ह्या रस्त्याला फॉरेस्टची परवानगी नव्हती आणि या रस्त्याचं काम रखडलेलं होतं आणि म्हणून कुठेतरी एक जनतेची एक भावना होती की हा रस्ता लवकरात लवकर झाला पाहिजे. म्हणून चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी याच गागोदे गावाच्या बस थांब्यावर आम्ही एक मोठं आंदोलन केलं आणि ते आंदोलन केल्यानंतर मग त्वरित फॉरेस्ट डिपार्टमेंट इथे आलं आणि त्यांच्या जे सर्वोच्च अधिकारी आहेत त्यांच्याशी सुद्धा त्यांनी संवाद केला आणि जनतेचा असलेला जमाव आणि जो आक्रोश पाहून त्यांना जनतेचा आदर राखून त्यावेळी त्यांनी वन विभागाची या रस्त्यासाठी परवानगी दिली आणि त्यामुळे आज या रस्त्याचं काम सुरू आहे हे आपण सर्व पाहतोय. एकूणच या रस्त्यासाठी आपण पाहिलं तर विशेष करून मिंडोर चालक मालक संघटना जी आहे त्यांनी मोठ्या प्रमाणात नुसता पाठिंबा नव्हे तर ते उपस्थित इथे राहिले. सगळ्या प्रवासी वाहतूक संघटना आहेत, राजकीय संघटना आहेत, कामगार संघटना आहेत, आजूबाजूच्या पंचक्रोशीतील सर्व नागरिक, सर्व सरपंच या सर्व जेव्हा या आंदोलनात उतरले तेव्हा सरकारला वाटलं की आता आपण काहीतरी केलं पाहिजे आणि तेव्हाच सरकारने या कामासाठी परवानगी दिली. परंतु पाऊस गेल्यानंतर या रस्त्याचं काम सुरू केलं जाईल असं आश्वासन दिलेलं होतं, परंतु पाऊस गेल्यानंतर बारा दिवसामध्ये सुद्धा या रस्त्याचं काम सुरू होत नाही. तेव्हा आम्ही प्रशासनाशी जेव्हा चर्चा केली तेव्हा आमच्या कुठे लक्षात आलं कुठेतरी ठेकेदार सुद्धा काम करत नाही किंवा त्यांचं सुद्धा कुठेतरी कामासाठी दिरंगाई करतात आणि म्हणून नाईलाजास्तव पुन्हा आम्हाला याच दीपावलीच्या पूर्वसंध्येला दिवे लावून आम्ही आंदोलन करू असं आम्हाला पत्र द्यावं लागलं. तेव्हा पुन्हा प्रशासनाने आमच्याशी संवाद केलं, आम्हाला पत्रव्यवहार केलं आणि लेखी आणून सांगितलं की या रस्त्याचं काम सुरू केलं जाईल. ठेकेदाराचे सुद्धा अधिकारी, तिथले साईट इंजिनियर सुद्धा भेटायला आले आणि आम्ही काम करतो आणि आज दोन दिवसापूर्वीच या कामाला यांनी सुरुवात केलेली आहे. खरं म्हणजे या कामाला यांनी सुरुवात केल्यामुळं आज कुठेतरी प्रवाशांचं जाणं येणं सुखकर होईल. आणि आज पाहतो आज दिवाळी आहे, त्यामुळे दि दिवाळीच्या पहिल्याच दिवशी या रस्त्याचं काम सुरू केल्यामुळं कुठेतरी प्रवासी बांधवांना दिवाळी आपली गोड जाईल असं वाटतं.
संदीपजी, हा शिवकालीन रस्ता होता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला हा रस्ता आणि ह्या रस्त्यासंदर्भात सरकार एवढं निर्दयी का, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, सरकार निर्दय असं आहे की सरकारला जनतेच्या ज्या मूलभूत सुविधाविषयी सरकारला काही देणं घेणं नाही आहे. त्यांच्या प्रायोरिटीनुसार ते कामं करतात, पण जनतेची काय प्रायोरिटी आहे, जनताचे प्राधान्यक्रम काय आहेत याच्याविषयी सरकारला काही देणं घेणं नाही. इथल्या लोकप्रतिनिधींना त्याचं काही देणं घेणं नाही आहे, प्रशासनाला देणं घेणं नाही. आणि म्हणूनच सर्व जनते जनतेचा प्रश्न घेऊन आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांनी या, या, यासाठीच रस्त्यावर उतरावं लागतं. कारण त्यामुळं आपल्याला एकच लक्षात येतं की जनता असेल, स्थानिक लोकप्रतिनिधी हे अजिबात जनतेच्या कामाविषयी संवेदनशील नाहीत हे आम्हाला मात्र लक्षात आलेलं आहे.